नमस्कार, मी फिरोज पठाण. वॉर्ड क्रमांक सतरामध्ये मी आणि पूनमताई आम्ही उभे होतो. नगराध्यक्षाला अमोल मोहिते उभे होते. मला वॉर्ड क्रमांक सतरा मधल्या सर्व नागरिकांना एक कळकळीची आणि हात जोडून विनंती करायची, त्यांना ज्या पद्धतीनं मतदानच्या दिवशी मतदान केलं दोन तारखेला, त्याबद्दल सगळ्यांच्या, महिला असू दे, ज्येष्ठ असू दे, युवक असू दे, माझ्या माता भगिनींना ज्या पद्धतीनं मतदान केलं त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार मानतो. आणि श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले दोन्ही महाराजांचे बी आभार मानतो, भाजप पक्षाचा आभार मानतो. आणि माझ्या वार्डातल्या सर्व नागरिकांचं, म्हणजे छोटा असू दे मोठा असू दे, सगळ्या वयातल्या लोकांचं मी खूप मनापासून आभार मानतो. मला आणि पूनमताईला आणि अमोल मोहित्यांना ज्या पद्धतीने भरघोस मत मतदानाला लोक येत होती आणि मतदान करत होती त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार मानतो. मी माझं ज्या पद्धतीनं पहिलं काम चालू होतं त्या पद्धतीने मी आत्ता काम चालू आहे. सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत माझ्या गोळीबारच्या ऑफिसला पूनमताई रोज आता तिथे बसून लोकांच्या तिथल्या समस्या, इथल्या तिथल्या दोन्हीकडच्या समस्या जसे जसं येईल तसं सम-, लोकांच्या समस्या सोडवायसाठी बसेल. माझ्याबरोबर माझ्या पाटीलताई आहेत, अ, रुपालीताई आहेत. आम्ही सगळीजण काम करताना एकत्र काम करायचं निश्चय केलाय. आम्ही कुठेही एकामेकाशी राजकारण करणार नाही. मी आणि नगरसेवक पूनमताई नगरसेवक झालो, हे मी तुमच्या सगळ्यांचा नगरसेवक असेल. गोळीबारच्या बी ऑफिसला काम चालू आहे, इकडच्या बी ऑफिसला काम चालू राहणार. घंटागाडी असू दे, त्याचा प्रश्न असू दे, जिथं घंटागाडी येत नाही ते बी मला लोकांना कळून दे, मला सांगून दे, पूनमताईला सांगून दे. अं, परत पाण्याचा विषय असू दे, जिथं पाणी येत नाही तिथं लोकांना आम्हाला फोन करून सांगायला पाहिजे, तिथं बी आम्ही लगेच पोहोचू. जिथं, अं, आपल्या अँब्युलन्स लागणार आहे, जिथं जे काय माझ्याकडनं मदत लागणार आहे, माझ्या, अं, ज्या पद्धतीनं आम्ही काम करतोय, म्हणजे अँब्युलन्स असू दे, परत टँकर, पाण्याचा टँकर जिथं लागेल तिथं आपण देत राहणार आहे. त्यात काय माझ्या बदल होणार नाही. नगरसेवक आम्ही तुमच्या आशीर्वादानं झालो एकवीस तारखेला, तर मला भरपूर काय लोकांना सांगायचंय. ज्या पद्धतीनं प्रचार झाला, ज्या पद्धतीनं काम झालं, मला एवढंच सांगायचंय, सगळ्यांच्या मनापासून बाय हार्ट, म्हणजे खूप माझ्यावर प्रेम करणारी माणसं आणि महाराजांच्या, दोन्ही महाराजांच्यावर प्रेम करणारी माणसं इतकी होती त्या दिवशी आम्हाला कळालं आणि मतदान झालं, चांगल्या पद्धतीने मतदान झालं. साताऱ्यातल्या शहरातलं सगळ्यात चांगलं मतदान ते विलासपूर गोळीबारच्या वॉर्ड क्रमांक सतराच्या लोकांना केलं, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो. इथून पुढं माझं समाजकारण बी चालू राहील, राजकारण बी चालू राहील. मी समाजसेवक म्हणूनच माझं कायम माझी टॅगलाईन आहे. मी नगरसेवक झालो तुमच्या आशीर्वादानं तरी माझी समाजसेवक म्हणूनच मी काम करत राहील, एवढंच सांगायचंय. पुन्हा एकदा माझ्या विलासपूरच्या गोळीबारच्या वॉर्ड क्रमांक सतरातल्या सगळ्यांचं लहानापासून थोरपर्यंत सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
माननीय नामदार छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि माननीय खासदार उदयनसिंहराजे भोसले अ, यांनी जो आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला जे तिकीट दिलं आणि सगळ्या वा अ, वार्ड नंबर सतरामधील सगळ्या लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला मतदान केलं, त्याबद्दल मी सर्वांच्या अधिकार आभार मानते. आणि इथून पुढे गोळीबारमधील ऑफिसमध्ये अ, मी रोज दोन तास बसत जाईन. काही अडचणी असतील लोकांच्या, त्या माझ्यापर्यंत घेऊन या लोकांनी, तर सोडवण्याचा निश्चितच मी प्रयत्न करीन. मी आणि अ, फिरोजभाई नक्कीच प्रयत्न करू. आणि वॉर्ड क्रमांक सतराचे मी आभार मानते.
मी सामाजिक कार्यकर्त्या सुवर्णाताई पाटील, प्रभाग क्रमांक सतरामधून श्रीमंत छत्रपती अ, उदयनराजे भोसले महाराज साहेब व श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह अ, राजे म- महाराज साहेब यांच्या आशीर्वादाने अ, म- भाजपच्या चिन्हावर फिरोजभाई पठाण आणि अ, पूनमताई निकम अ, या दोघांना सतरा नंबर वॉर्डमधून तिकीट मिळालं होतं व अ, अमोल अ, दादा मोहिते नगराध्यक्ष पदासाठी या अ, तिघांनाही अ, आमच्या सतरा नंबर वॉर्डमधून भरघोस अ, अ, मत- मत- मतांनी अ, लोकांनी मतदान केलं आणि मी अ, स्वतः पाहिलं की म- जास्तीत जास्त महिलांचं मतदान हे जास्त झालेलं आहे. अख्ख्या साताऱ्यात जास्त मतदान झालं असेल तर सतरा नंबर वॉर्डमध्ये. मी अ, मनापासून सर्व माझ्या माता भगिनींचं व अ, सर्वांचंच मी आभार मानते. अ, इथून पुढे काही जरी माझ्या महिलांची कामं असतील किंवा माझ्या प्रभागातल्या नागरिकांची कामं असतील व सातारा जिल्ह्यातील कोणत्याही महिलेचं काम असू द्या, आम्ही अ, अ, फिरोजबाई असतील, पूनमताई असतील व मी असेल, मला तर अ, पहिल्यापासूनच सामाजिक कार्याची आवड आहे व दोघांच्या माध्यमातून जे काही महिलांच्यासाठी काम असेल ते मी अ, माझा श्वास आहे तोपर्यंत मी करत राहणार आहे. आणि अ, माझ्या अ, म्हणजे अ, दोन्हीही राजे अ, नेहमीच माझ्या अ, डोक्यावर त्यांचे आशीर्वाद आहेत आणि आज भरघोस मतांनी अ, फिरोजभाई व पूनमताई निवडून येतील ही मला अ, म्हणजे शंभर टक्के विश्वास आहे आणि इथून पुढेही आम्ही अ, सर्वजण काम करत राहू. अ, जय हिंद, जय महाराष्ट्र.